शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या नवीन पदाधिकारी निवडीची घोषणा झाली असून यात पंढरपूर विभागातून उपजिल्हा प्रमुखपदी काकासाहेब बुराडे यांची तर पंढरपूर शहर प्रमुखपदी युवराज गोमेवाडीकर यांची निवड करण्यात आली. या निवडीची माहिती मिळताच पंढरपूर विभाग जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे, उपजिल्हा प्रमुख काकासाहेब बुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे विविध पदाधिकारी व शिवसैनिक, महिला आघाडी यांनी एकत्र येत राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माजी आमदार भाई राऊळ, स्वातंत्र्यवीर सावरकर आदींच्या पुतळ्यास अभिवादन केले. तर स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. जून दोन हजार बावीस मध्ये झालेल्या दुफळीनंतरही आजही पंढरपूर शहर तालुक्यात जुने निष्ठावंत शिवसैनिक हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत असल्याचे सांगत मातोश्रीचा आदेश पाळत शिवसैनिकांनी नव्याने निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचे स्वागत करून अभिनंदन केले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.